कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रभर शेतकरी निराश झाल्याचे या ठिकाणी पाहायला मिळाले आणि त्यामध्ये आक्रोश देखील अनेक शेतकऱ्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला या ठिकाणी पाहायला मिळाला. मात्र यामध्ये आता शिवसेना उद्धव ठाकरे गट हे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे माणिक कोकाटे आहेत त्यांच्या त्या फोटोला या ठिकाणी शेण लावण्यात आलेलं आहे आणि इथं या ठिकाणी निषेध व्यक्त करताना पाहायला मिळतोय आणि यामध्येच आता नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे. काय सांगाल, आज आंदोलन करतायत आणि यामध्ये हां काय सांगाल, तुम्हीच आंदोलन करतायत, यामध्ये शेण देखील या ठिकाणी लावलंय, काय सांगाल?
आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे ह्या हरामखोर कोकाट्याचा, ज्याला गुरमी आलेली, सत्तेचा माज आलेला आहे, त्याचा जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढं जर शेतकऱ्याबद्दल आता जर त्यांनी अपशब्द बोलला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक त्याच्या आता तर शेण लावलं आहे, पण इथून पुढं त्याचे कपडे काढून आम्ही जिथं असतो तिथं जाऊन.
यामध्ये कृषी मंत्र्यांनी माफी देखील मागितलेली आहे, त्यानंतर पुन्हा एकदा दौरा सुरू केलेला आहे, काय सांगाल?
माफी मागण्यामध्ये काहीच अर्थ नाही, कारण हा देश कृषीप्रधान देश आहे. या देशात आणि महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक शेतकरी राहतात आणि शेतकऱ्याच्या बाबतीत जर या देशामधील आणि सत्ताधाऱ्यामधील जर मंत्री जर अशा पद्धतीचं शेतकऱ्याच्या बाबतीत बेताल वक्तव्य करत असतील तर अशा मंत्र्याचा आणि अशा सरकारचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या कृषी मंत्र्याचा जाहीर निषेध करून त्या कोकाट्याची तात्काळ पक्षातून आणि मंत्रिपदावरून तात्काळ हकालपट्टी करण्याची सुद्धा मागणी आम्ही या निमित्ताने करत आहोत.
यामध्ये काय सांगाल, शेण देखील लावण्यात आलेलं आहे आणि काय नेमकं रोष आहे तुमचा, काय सांगाल?
माणिक कोकाटे हा वारंवार वारंवार शेतकऱ्याच्या विरोधात जे बोलत आहे अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. माणिक कोकाट्याला कळलं पाहिजे, हा भारत देश शेतकऱ्याच्या जीवावर चालणारा हा देश आहे. तुम्हाला कृषीमंत्री केले, तुमच्या नशिबाने तुम्ही कृषीमंत्री झालात आणि त्या शेतकऱ्याला तुम्ही सरळ सरळ सांगताय की शेतकरी जे अनुदान मिळतं आहे, शेतकऱ्याला जे शेतीचे पैसे मिळतात ते शेतीसाठी ते खर्चित नाहीत. तो कुठं खर्चितो? ते लग्नात खर्चितो, कुठं पार्ट्यात खर्चितो. त्याला लाज वाटली पाहिजे.
काय इशारा असेल तुम्हाला?
यापुढं जर या माणिक कोकाट्याने बेताल वक्तव्य जर बंद नाही केली, उद्धव साहेबाच्या आदेशानं ह्या बीड जिल्हा शिवसेना, बीड तालुक्यातील शिवसैनिक जिथं दिसेल त्याला तिथं तोंड हाणल्याशिवाय राहणार नाहीत.
यामध्ये काही शेतकरी युवक देखील आहेत. कृषी मंत्र्यांचं असं वाक्य जे आहे ते कितपत योग्य वाटतं आणि काय एक शेतकरीचा मुलगा म्हणून काय तुमची प्रतिक्रिया?
आज भारत देशाला 75 वर्ष झालं स्वतंत्र होऊन, परंतु अजूनही या देशामधले जे काय शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न आहेत, पाणी आसन, वीज आसन, शेतीमालाचा हमीभाव आसन, असे अनेक प्रश्न सरकार किती आले आणि गेले, काँग्रेसचं आलं, भाजपचं आलं किंवा इतर डाव्यांचं आलं, परंतु ह्यांचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत. त्याच्यामुळं एकतर शेतकरी कसा बसा स्वतःचा प्रपंच चालवत असताना असे हे जे अजित पवार हे हरामखोर जे कृषी मंत्री असे कोकाट्यासारखे बनवलेत, तर ह्यांनी असंवेदनशील जे वक्तव्य केलं आहे हे शेतकऱ्यांच्या दुःखावर मीठ चोळणारं वक्तव्य आहे. असल्या कृषी मंत्र्याला हे येड्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवलं पाहिजे.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर यामध्ये रोष या ठिकाणी व्यक्त केलेला जातोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. काय इशारा असेल शेवटचा, काय सांगाल?
शेवटचा आता एकच इशारा देतो आम्ही कोकाट्याला, त्याची जर हकालपट्टी करा पक्षातून, नसता आता जर त्यांनी बेताल वक्तव्य आमच्या शेतकऱ्याबद्दल जर केलं तर आता त्याचे 100% त्याचे कपडे काढल्याशिवाय शिवसैनिक आता शांत बसणार नाही.
नक्कीच यामध्ये जो आक्रोश आहे तो उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने व्यक्त केलेला आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांनी देखील त्यांचा आक्रोश व्यक्त केलेला आहे. नेमकं आता यापुढं सरकार काय निर्णय घेणार आणि कृषी मंत्र्यांना या शेतकऱ्याची वेदना कळणार का, हे देखील पाहणं गरजेचे आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.